नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. शहरामध्ये वेगवेगळ्या दोन कारवाईमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकानं सुमारे 9 किलो गांजा जप्त केलाय. गेल्या काही दिवसांपासून पिंपरी चिंचवड शहरात गांजा विक्रीवर अंमली पदार्थ विरोधी पथकाची करडी नजर आहे. याच अनुषंगानं कारवाई करत पोलिसांनी 9 किलो गांजा जप्त केलाय. सूरज पंडित पवार, हफीज अली, मेहबूब अली सय्यद आणि मोहिनी आनंद जाधव या तिघांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काळा खडक येथे अंमली पदार्थ विरोधी पथक हे गस्त घालत होते. पथकातील पोलीस अधिकारी विक्रम गायकवाड यांना माहिती मिळाली की दोन संशयित सूरज पंडित पवार आणि हाफिज अली मेहबूब अली यांच्याकडे गांजा आहे. त्यांना ताब्यात घेऊन सूरजच्या घरी 3 किलो 722 ग्रॅम गांजा पोलिसांना आढळला. दोन मोबाईल देखील मिळाले. दुसऱ्या कारवाईमध्ये निगडीत दत्त मंदिराच्या परिसरात शौचालयाच्या आडोशाला संशयितरित्या मोहिनी जाधव ही महिला थांबली होती. मोहिनीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मोहिनीच्या घरी देखील 4 किलो गांजा पोलिसांना मिळालाय. दोन्ही कारवाईमध्ये सुमारे 9 किलो गांजा अंमली पदार्थ विरोधी पथकानं जप्त केलाय. ही कारवाई अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.